हॅलो, हां बोल ना. काय नाही, बसली आहे. तू काय करतो? हो. अजून काय म्हणतो मग? ठीक आहे. हो. हां.
अपेक्षा,
थांब करते.
काय करतेस?
काय नाही.
आणि हे काय मंगळसूत्र घातलं नाहीस तू? अरे लोक काय म्हणतील, चार लोक येतात आपल्या घरी. हा, नवीन लग्न झालंय आपलं, फक्त 15 दिवस झालेत. आणि काय सारखं मोबाईल हातात तुझ्या? हा,
मला नाही आवडत ते मंगळसूत्र.
अरे मंगळसूत्र ही आवडायची गोष्ट नसती, ती घालावं लागतं. आवडत नाही म्हणे.
मी नाही घालणार ते. तसलं काय मला सांगू नकोस.
सांगू नकोस. आणि ते स्वयंपाक कोण करायचं? स्वयंपाक पडलाय, भांडी पडली तर रात्रीची घासायची, तशीच ठेवली ती बसली इथं झोक्यावरती येऊन.
हाय ना तुझी आई, करेल ना ती.
बरं जाऊ दे, पासवर्ड दे फोनचा.
तुला काय करायचं माझ्या मोबाईलचा पासवर्ड? माझा मोबाईल आहे ना.
अरे हो, मला बघायचं होतं फक्त.
काय बघायचं माझ्या मोबाईलमध्ये तुला?
बरं ते जाऊ दे. अरे अरे लग्नाची बायको आहेस माझी तू.
मग
मग म्हणजे जाऊ दे.
लग्नाची बायको असली म्हणून काय झालं?
15 दिवस झालं चाललंय तुझं, प्रत्येक वेळेस काय ना काय कारण सांगतेस तू. हा, तिकडे ते मोबाईल सोड, पासवर्ड सांग मोबाईलचा, सांग पासवर्ड.
ते माझं मी बघते.
लक्षण काय ठीक दिसा नाही, बघाय पाहिजे काय चाललंय हिचं नक्की. उसवा काढला पाहिजे. अरे काय कुठं निघालीस?
चालले मी,
कुठं?
चालले माझ्या घरी.
घरी?
हो.
अच्छा, असं अचानक?
मग काय करू इथं राहून?
अरे पण 15 दिवस झालेत लग्नाला आपल्या.
काय घडतं इथं माझ्या मनासारखं सांग बरं? ते भांडी घास, मोबाईलवरतीच का बसले, हेच का असं केलं, तेच का तसं केलं.
मग हे विचारू नाही का?
अरे सून आहेस घरातली तू, ह्या बायको आहेस माझी.
मग बायको असली म्हणून काही घरातली मग काम करण्यासाठी आणले का मला करून?
अपेक्षा मी समजू शकतो, तुझ्या पण काहीतरी अपेक्षा आहेत. अरे पण काय करणार, तू म्हणतेस की मंगळसूत्रच का घातलं नाही, हेच का नाही, तेच का नाही. माझं काय नाही रे, पण घरात मोठी माणसं आहेत, ते काय म्हणतील. आणि हो, मी समजू शकतो, नवीन घर आहे, अनोळखी माणसं आहेत, तुला वेळ जाणारच ह्या सगळ्यांशी जुळवून घ्यायला. पण याचा अर्थ असं नाही की प्रत्येकच गोष्ट सोडून द्यायचं किंवा प्रत्येक गोष्टीचा रागराग करायचा. काही गोष्टी बाजूला टाकाव्या लागतात.
अरे पण तुझं सारखंच असतं, मोबाईलचा पासवर्ड दे, हे कर ते कर, ह्याच्यासाठी आणली का करून मला?
अरे लग्न केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. आणि पासवर्ड कशासाठी? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, मग पासवर्ड द्यायला काय अडचण आहे सांग ना.
नाही मला द्यायचा. तू कशाला सारखं पासवर्ड वरून बोलतोस मग?
मला वाटतं अजून रुसवा निघाला नाही. हे बघ, तुझ्यासाठी फुलं आणलेत, आता ते रुसवा जाईल ना तुझा.
हे घे तुझी तुलाच फुलं, चालले मी.
सागर भाऊ, बचत गटाचे पैसे कधी देणार आहेत?
अहो देतो की ताई.
आता तुमच्या मॅडम गेल्या तिथं बॅग घेऊन वगैरे फिरायला, तिला पैसे येतात, बचत गटाचे पैसे नाही द्यायचे का?
अहो तुम्हाला तर माहितीच आहे, बचत गटातून कर्ज घेतलं, लग्न करायचं होतं म्हणलं घर बांधावं, घर बांधलं, घर आणि लग्न सगळे पैसे खर्च झाला. आता कुठून देऊ पैसे तुमचं?
आता मी त्याला काय करणार?
सगळं मान्य आहे तुमचं, पैसेच ऍडजस्ट होत नाहीत कुठं.
अहो ते व्याज बी भरायला लागतंय सर, मी भरू का त्याचे पैसे?
एक काम करा ना, भरा ना या वेळेस.
अहो काय मग झाडाला वडून काढणार का पैसे मी? प्रत्येकाचे भरत बसल्यावर नाही.
अहो सगळं मान्य आहे तुमचं, पण करणार काय सांगा बरं. ती बायको निघून गेली आता, एक तरी वाईट काय का डोक्याला माझ्या.
ते तुमच्या घरचा मॅटर आहे, तुमच्या घरचा मॅटर आहे, ते काय आम्हाला काय सांगू नका. ते फायनान्स वाले येऊन थांबले तिथे, मला पैसे भरायच्यात. लोकांनी सगळे पैसे दिलेत बचत गटाचे, तुम्हीच राहिलेत.
जावं तुम्ही, मी करतो काहीतरी पैशात जुगाड.
मला पाहिजेत आता दुपारपर्यंत 1 वाजेपर्यंत पैसे भरायचे बँकेत.
अहो पाहिजेत म्हणजे आता काय घेऊन बसलोय का पैसे? मी देतो ना पैसे.
ते सांगायचं ना तुम्ही तसं, फायनान्स वाल्यांना येऊन भेटा ना. प्रत्येक वेळेस मी तोंड देणार का?
फायनान्सवाल्याला, अहो फायनान्सवाल्याला आम्ही काय भेटायचं? तुम्ही अध्यक्ष आहे ना, तुम्ही भेटा ना.
मग अध्यक्ष आहे म्हणून काय आम्ही सगळं करायचं? पैसे घेताना गोड वाटलं तुम्हाला?
ठेव का तन काय करू नका, एकच डोक्याला लय कलई झाली माझ्या.
आमच्या बी कलाई असती सर, तुम्हालाच नाहीये.
जावा, बघतो माझं मी काय करायचं.
जावा म्हणजे
देतो आणून तुमचे पैसे, जावा.
मला 1 वाजेपर्यंत पाहिजेत पैसे.
लवकर सांगा तुम्ही.
अहो देतो आणून पैसे, जावा. 1 वाजता आणायच्यात ना, देतो ना 1 वाजता.
ठीक आहे, आणून द्या.
आता कुठने आणावं? आता ही संसार मिळालाय, तो जर ऐकला तर ती बायको जीव गेल माझा. दुसरा पर्याय दिसत नाही काय आता. बायको पण नशिबाला असली मिळाली, गेली सोडून. आता रुसून गेली माघारी ती का बसती तिकडच कोणाचा हात धरून काय माहिती. माझं तर डोकंच चालत.
आहे का कोणी घरात? आहे का किरण ताई?
कोण आहे?
अहो मी बचत गटात नाही आलेली.
काय मग?
ते बचत गटाचे पैसे भरायला हप्ते.
हप्ता का?
हा
बरं बरं, ओके. थांबा मी घेऊन आलो.
ओके.
हो बघा मोजू.
आहे. किरण ताई कुठे गेल्या?
किरण ताई शेताची कामं चालली आहेत, भेंडी तोडायला गेली आहे.
हा हा.
तिने मला सांगितलं होतं तुम्ही येणार आहे, ती पैसे द्यायला तुमच्याकडे.
हो
चालतंय, ठीक.
चालतंय, तेवढं सांगा निरोप बचत गटाच्या मॅडम आल्या त्या, आणि त्यांना म्हणावं एकदा भेटून जावं मला, कारण की कामच सह्या घ्यावं लागतील, सह्या लागतात महिन्याच्या महिन्याला, त्यांचे ॲडजस्ट करून द्या त्यांना, ना सांगा त्यांना.
हो हो, सांगतो सांगतो मी. हो सांगतो की. हो हो, चालेल चालेल. हो चालते, सांगतो. अजून काय सांगायचं आहे का?
नाही तसं काय नाही एवढं, त्यांना म्हणावं वेळेच्या वेळी हप्ते देत जावा.
हां ओके. आमचं तर हात असतेच की वेळेच वेळेला कटू मागं मोरं झाले तर.
हो पण ना ह्या वेळेस लेट झाला जरा.
नाही आता थोडंफार शेतीच्या कामामुळे ह्याच्यामुळे ओढताण होती, होत्यात मागं मोरं थोडंफार, पण करू क्लिअर, काय नाही अडचण.
हो होतात होतात. ओके चालतंय मग.
होय मॅडम नमस्कार बरं का.
हा नमस्कार.
हा थोडा उशीर झाला, मग काय अडचण नाही ना?
नाही आता अडचण, पण उशीर थोडासा होतोय.
नाही कसम ती आई रानात गेली ना, तिनं लय उशिरा सांगितलं मला, आणि त्यात पैसे बी नव्हतं, जोडीदाराकडं पैसे मागवले तर ह्या काही रोख 500 रुपये आणि किती राहतात सांगा बरं मला.
हा बरं झालं ना आणलं लवकर. हा 1030 रुपये राहतात.
1000 म्हणजे 1030 रुपये वरचं व्याजाचे का?
हा
बरं एक काम करा की मॅडम, हा ती साहेबांचा नंबर सांगा की, म्हणजे मी हे करतो, फोन पे हा फोन पे करतो ना डायरेक्ट त्याच्यावरतीच.
हा. सांगू का? हा हे का हा नंबर आहे, मी लिहून घेतलेला आहे. हा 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 हा.
बघू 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 बघू. हां 95 45 96 46 08.
46 96 46 08.
सागरमधनेच ना?
हा हा सागरमधलेच.
हां हा का? अन बाकी कुणाच राहिलेत का? केलं बरं का मॅडम?
हा, बाकी राहिले ते सागर भाऊंचे पैसे, ते त्या हप्ते देण्या झालेत वेळेवर.
कुठलं ते आता नवीन लग्न झाल्यावर 40 सागर त्याचं पैसे राहिले ते.
हा हा हा, हो हो.
काय निवळ बावळा आहे ती, काय कळा नाही काय. प्रत्येक हप्त्यालाच असं असतं का हो? आता आम्हाला इतकी अडचण असताना सुद्धा आम्ही धावत पळत आलो का नाही?
अहो लय वैताग दिलाय आम्हाला. आता तर फायनान्स वाल्यांनाच मी एक दिवशी पाठवणार. आता मी तर कंटाळले खूप.
आपण पैसे नाही टायमिंगला दिल्यानं पुन्हा फायनान्सवाले आपल्याला कर्ज देतील का? अहो आड्या अडचणी भागते ते ह्यानं जात्यात 4 रुपये म्हणा, पण ती आड्या अडचणी भागतात का नाही? हा, तुम्ही बोलायचं नाव आहे त्याला
अहो लय डोकं खाल्लंय हो काका त्यांनी. बघू आता मी एक वेळ जाणार आहे, परत नाही. मी परत फायनान्स वाल्यांनाच पाठवणार.
ना. आता तुम्ही एक काम करा मॅडम, आता परत का नाही आपलं हे कर्ज नील झालं का नाही, पुन्हा कर्ज घ्यायचं म्हणलं का नाही त्याला ठणकावून सांगा ना, तर त्याचं नावच कट करा.
हम्म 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 हम्म.
आपण एखादा चांगला माणूस घेऊ मग आपल्या गटात.
चालतंय चालतंय चालतंय.
हा, काय होईल एका माणसामुळं का नाही बाकीच्यांचं नुकसान होतंय व.
हम्म. हो होतंय, बरोबर आहे बरोबर आहे.
हा चालतंय, जाऊ का मग मी?
हा हा, या या.
हा, आणि साहेबांना सांगा म्हणा पैसे पाठवले साहेब जर असलं कामात तर त्यांना पाठवलं नाही काय?
आणि नक्की पाठवा बरं का, मला इथं लिहून ते रजिस्टरला मांडावं लागतात.
हे काय 1030 रुपये दिसतंय का सागरमधने?
हा हा, गेले गेले पैसे.
हा पाठवलेत पैसे.
ओके.
मग त्यांनी त्यांच्या कामामध्ये असलं त्यांना नाही ना कळायचं की बाबा पाठवलेत का नाही, पण तुम्ही त्यांना सांगा पाठवलेत म्हणून.
हो हो, चालतंय.
हा तर येऊ का मॅडम?
हा या या.
हा.
की सागर भाऊंकडे गेलं पाहिजे. 1 वाजेपर्यंत पैसे देणार होते, अजून काय आले नाही. मी आता एकच वेळ जाणार आहे त्यांच्याकडे, आता परत नाही जाणार.
बायकोने तर वैताग दिला. काय उपाय करावा ह्याच्यावर काय कळा नाही, डोकं चाला नाही माझं.
ओ सागर भाऊ, बचत गटाचे पैसे कधी देणार? 1 वाजले की आता.
आला का माघारी परत तुम्ही? तुम्हाला म्हणलं होतं ना देऊ तुम्ही, नाही झालं ऍडजस्ट पैसे.
झाले तर मग मी काय करू? फायनान्स वाले तिथे थांबलेत, मी देणार का पैसे?
हो का, एक तर त्या बायकोनी डोकं खाल्लंय माझं, तुम्ही काय डोकं खाऊ नका.
मग त्याला काय करू मी?
काय करू म्हणजे, एक तर निघून गेली या आणि पोलीस स्टेशन मध्ये मला फोन आलाय.
ती मला काय सांगू नका, मला फायनान्सचे पैसे पाहिजे.
हो का, माझ्याकडे काय पैसे नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
अरे काय करा म्हणजे? पैसे घेताना तुम्हाला चांगले वाटले ना, आता काय झालं?
अहो ज्याच्यासाठी पैसे गेले घेतले तीच निघून गेली ना, आणि वरनी माझ्यावर तक्रार केली की मी हानमार करतोय.
अहो तुमचं घरचं मॅटर आहे, मी त्याला काय करणार? तुम्ही बघा ना तुमचं मॅटर. आमचे हप्ते आम्हाला द्यावे लागतात ना.
आमचाच मॅटर आहे, आम्हीच मिटवला पाहिजे. आमचाच मॅटर आहे, आम्हीच मिटवला पाहिजे. काय करायचं? हो का, मी काय हप्ता भरू शकत नाही. किती राहिलेत हप्ते? तुम्हाला काय त्याच्यावर तक्रार करायची आहे?
8 हप्ते राहिलेत, 8 हप्त्याचे पैसे द्यावे लागेल.
मी एक रुपया देऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. काय
हो सागर भाऊ, असं का बोलताय?
ही काय गाडीची चावी, जावा गाडी घेऊन करा
हो सागर भाऊ, हे गाडी घेऊन चावी घेऊन मी काय करू?
तिकडे ढकलत नाही, मला काय सांगताय? हा दिले ना चावी, तिकडे इकून टाका, नाहीतर काय पण करा.
फायनान्सचे पैसे कोण भरायचं? काय गाडी घेऊन तिथं मांडू?
बापरे, हे काय हे डोक्याला वैताग आहे? माणूस आहे का काय हे? आता मला गाडी चालवा येते का? मी आता फायनान्सवाल्यांनाच फोन करून सांगते ते या म्हणून. हॅलो, नमस्कार सर. ते सागर भाऊ पैसे देईनात, तुम्ही एकदा येऊन भेटून जावा. लय डोकं खाल्ले. आता मला गाडीची चावी हातात देऊन गेली, मला गाडी चालवा येते का? बर, ओके ओके, ठीक आहे, चालतंय, ओके.